माझा बायोसीड माझा विश्वास, माझा बायोसीड माझा विश्वास, माझा बायोसीड माझा विश्वास.
माझा बायोसीड माझा विश्वास, माझा बायोसीड माझा विश्वास, माझा विश्वास. <clears throat> नमस्कार, मी सतीश आसाराम शिंदे, राहणार अंचलगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
मी भास्कर विश्वनाथ शिंदे, राहणार अंचलगाव, तालुका कोपरगाव. मी अनेक कम दहा वर्षापासून शेती करतो आणि मी अनेक कंपन्यांचे मकाचे सीड वापरलेले आहेत, परंतु मला सत्त्याण्णव ब्याण्णव या बायोसीडचं बियाणं अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारचं मला वाटलं आणि मी त्या पिकाची माझ्या शेतामध्ये लागवड केलेली आहे.
आणि तसेच सांगायचं जर ठरलं तर ह्या वाहनाची क्वालिटी खूप भारी आहे, आकर्षक नारंगी रंग आहे. तिची जर आपण बघितलं तर खाली मुळव्यांची संख्या भरपूर आहे, म्हणजे बिट्टी मोठी आहे, दाण्यांची संख्या पण शेंड्यापर्यंत भरलेली आहे. आणि तिचं वैशिष्ट्य असं आहे का ती वाऱ्या वावदानात पडण्याची क्षमता खूप कमी आहे तिच्यावाली, त्या दृष्टीने ती खूपच भारी व्हरायटी असं मला तरी म्हणायचं.
आकर्षक नारंगी रंगाचे दाणे असल्यामुळे मार्केटमध्ये त्याला चांगल्या प्रकारचा दर मिळतो आणि शेतकऱ्याचा त्याच्यामधून फायदा होतो.
मोठे लांब कणीस, आकर्षक रंग असल्यामुळे तिचं उत्पन्नात भरपूर मोठी वाढ आहे.
याला मुळवा चांगल्या असल्यामुळे त्याची कोणत्याही प्रकारची मर होत नाही, रोपांची संख्या राखल्या जाते, त्यामुळे उत्पन्नात भर पडते.
त्या मकाचं वैशिष्ट्य असं की हिचं कणीस वाळलेलं असतं आणि चारा पूर्णतः हिरवा आहे, त्यामुळे आपल्या जनावरांना जे घटक पाहिजे त्या मकातून आपल्याला पुरेपूर उपलब्ध होतं. आणि विशेष म्हणजे तिची मुरघासासाठी आपल्याला तिचा उपयोग पण करता येईल. आम्ही चालू वर्षी बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव निवडली, तुम्हीही निवडा आणि भरघोस उत्पन्न घ्या. मी तर समाधानी आहे, तुम्ही पण समाधानी व्हा, मला तरी अशी अपेक्षा आहे.
मी जयवंत बाबासाहेब मोरे, राहणार नाटेगाव, तालुका कोपरगाव. बायोसीडचे सत्त्याण्णव ब्याण्णव हे मकाचं बियाणं खूप चांगलं आहे. त्याची वाढ पण चांगली आहे आणि बिट्ट्यांची आकार पण खूप चांगला आहे. बाकीच्या इतर शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की पुढच्या वर्षापासून याच मकाचं लागवड केली पाहिजे. इतर वाहनापेक्षा चार ते पाच क्विंटल अधिक उत्पन्न येतं. कापणीपर्यंत हिरवागार चारा असल्यामुळे मुरघास करण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि हाच वाण निवडला पाहिजे शेतकऱ्यांनी.
नमस्कार, माझं नाव अजय सानती पाहिले, राहणार नाटेगाव, तालुका कोपरगाव. आम्ही बायोसीडचा सत्त्याण्णव ब्याण्णव वाण केलेला होता. अतिशय भारी उत्पन्न आणि मुरघासासाठी बी चांगला आहे. अतिशय गुणवत्ता असं वाण आहे. बाकीच्यांपेक्षा दाण्यांची संख्या जास्त आहे आणि विकण्यासाठी पण एक नंबर आहे आणि वाढ पण खूप झालेली, मस्त झालेली आहे आणि मुरघासासाठी एक नंबर वाण आहे. धन्यवाद.
माझं नाव रुक्मिणी योगेश मोरे, राहणार नाटेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी गेल्या दहा वर्षापासून शेतात मदत करते, स्वतःची शेती आहे आणि आम्ही बऱ्याच वेळा मक्का लावली, पण ही जी मक्का आहे बायोसीड मक्का सत्त्याण्णव ब्याण्णव ही आम्हाला एकदम उच्च उत्पादन देण्याची क्षमता हिच्यामध्ये आहे. नारंगी रंगाचे आकर्षक दाणे आहे, अधिक बाजार भाव पण मिळतो. टोकापर्यंत भरलेले एक समान कणसे आहेत.
कापणीपर्यंत हिरवीगार चारा आहे. मोठे व वजनदार कणसे व दाणे, पडण्याप्रती सहनशील व इतर मक्का वाणापेक्षा चार ते पाच क्विंटलपेक्षा जास्त याचंवालं भरपूर उत्पादन मिळालेलं आहे. माझं सर्व शेतकरी बंधू भगिनींना आव्हान आहे की इथून पुढं जर खरंच करायची असेल मक्का तर बायोसीड मक्का सत्त्याण्णव ब्याण्णव नक्की तुम्ही करून बघा, कारण पूर्णपणे ती हिरवीगार आहे आणि शेवट मक्का निघेपर्यंत पूर्ण हिरवा चारा असतो, म्हणजे जो आपल्याला गायींना पण वापरण्यास चारा म्हणून योग्य आहे.